कोण कुठली आली या पोर, जीवाला लावून गेली या घोर. कोण कुठली आली या पोर, जीवाला लावून गेली या घोर. जीवाचं पाखरू रानात फिर, रानात फिर, रानात फिर, रानात फिर. रोज रातीला चंद्र येतो, हृदयी सपन पेरून जातो. रोज रातीला चंद्र येतो, हृदयी सपन पेरून जातो. सपनात राणी हसत राहते, आबाची झोप मोडून जाते, मोडून जाते. इथे दिसना तिथं दिसना, पाखरू जाऊन दूर बसेना. इथं दिसना तिथं दिसना, पाखरू जाऊन दूर बसेना. थंडीचा कडका वाढला भारी हो, थंडीचा कडका वाढला भारी. राणी येईना माझी या दारी, माझी या दारी. कसा नुस होतय मला, तूच सांग मी सांगू कोणाला. कसा नुस होतय मला, तूच सांग मी सांगू कोणाला. एक ना एकदा पाड पाऊस, फिटेल जन्माची माझी हाऊस, माझी हाऊस. कोण कुठली आली या पोर, जीवाला लावून गेली या घोर. जीवाचं पाखरू रानात फिर, रानात फिर, रानात फिर, रानात फिर. हो, धन्यवाद.